नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर ताजे अपडेट आहे मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये लवकरच कांदा बाजार भाव 3000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर आजही कांदा बाजार भावात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा दरात अचानक काय सुधारणा झाली आहे. तर बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, आवक आहे 12,048 क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये मीडियम कांद्यांना 1500 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 2750 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर ही अतिशय मोठी वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे टॉप क्वालिटीच्या कांद्यांना.